एक साप पाहायला भेटला. हा साप आपण रतनगडावर पाहिला होता. खापर खवल्या साप म्हणते याला आणि जांभळ्या रंगाचा हा साप राहते. जर अगर बाय मिस्टेक आपण खाल्लो तर आपले पूर्ण दात पडू शकतात. दोनशे पेक्षा जास्त प्रजातीचे फुलं आहे या जागेवर. आपण त्या जागेवर येऊन पोहोचलो आहोत जिथं सात रंगाची आपल्याला माती दिसते. जे पण लोक काळ्या रंगाचे असतील त्यांनी नक्की या जागेवर या आणि या निसर्गाचा आस्वाद उचला. तर या झाडापासून बहुत दूर राहा. raireshwar पठारावर या प्रकारचे झाडं बहुत जास्त प्रमाणात आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट Prashil Ambade. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण चाललो सह्याद्रीला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे सह्याद्रीमध्ये असलेला raireshwar killa.
raireshwar killa हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व असलेला एक सुंदर किल्ला आहे. भोर तालुक्यापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेला raireshwar killa प्रसिद्ध आहे तीन महत्त्वाच्या गोष्टींसाठी. यातील सर्वात महत्त्वाची ऐतिहासिक गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ याच गडावर घेतली. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे raireshwar हा एकमेव असा किल्ला आहे जिथे एकाच वेळी एकाच जागेवर वेगवेगळ्या सात रंगाच्या माती पाहायला मिळतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच raireshwar पठारावर आपल्याला दोनशे पेक्षा जास्त प्रजातींचे फुले पाहायला मिळतात. आणि म्हणूनच आज आपण चाललो आहोत ऐतिहासिकदृष्ट्या जितका महत्त्व तितका सुंदर असलेला raireshwar किल्ल्याला एक्सप्लोअर करण्यासाठी.
हा नजारा तर पहा या जागेवरचा, सुंदर नजारा.
raireshwar killa पुणेपासून नव्वद किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे तीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या ठिकाणी पोहोचण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग पुणे मुंबईवरून येणाऱ्या लोकांसाठी भोर मार्गे, तर दुसरा सातारा कोल्हापूरवरून येणाऱ्या लोकांसाठी वाई मार्गे. जर आपण स्वतःच्या व्हेकलने आलो तर गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली किल्ल्याच्या पायथ्यावर येऊन पोहोचू शकतो.
आणि अशा प्रकारे फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत किल्ल्याच्या बेसवर. सध्या आपण येऊन पोहोचलो आहोत raireshwar पठाराच्या एकदम बेसवर, ज्या जागेवर आपल्याला चारही बाजूला पार्किंग करण्यासाठी जागा भेटून राहिलेली आहे. या पार्किंग पासूनच वर धुक्यामध्ये पूर्ण गड हरवला आहे. त्या जागेवर जवळपास पंधरा मिनिटाची छोटीशी ट्रेकिंग आहे, मग वर गेल्यावर एकदम पूर्ण सपाट भूभाग आहे.
raireshwar killa ट्रेकिंगच्या दृष्टिकोनातून सोप्या श्रेणीमध्ये मोडला जाणारा किल्ला असून गडावर जाण्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटाची ट्रेकिंग करावी लागते.
पाऊस पूर्णपणे संपला आहे ना, आता पूर्ण फुलवाला सीझन चालू झाला आहे. या जागेवर एवढे सारे आपल्याला फुलं दिसत आहे. पिवळ्या रंगाचे आपल्याला सोनकीचे फुलं दिसत आहे. त्यानंतर या जागेवर आपल्याला कारवीचे पण फुलं दिसून राहिले आहे. वाह!
किल्ल्याच्या सुरुवातीपासूनच आपल्याला प्रॉपर पायऱ्या पाहायला मिळतात.
प्रॉपर असा पायरी मार्ग आहे. हा पायरी मार्ग थेट आपल्याला घेऊन जाईल डायरेक्ट गडावर. या पायरी मार्गाच्या डाव्या उजव्या बाजूला आपल्याला पूर्ण कारवीचे फुलंच पाहायला भेटत आहे.
या सिमेंटच्या थोड्याशा पायऱ्या संपताच आपण जाऊन पोहोचतो लोखंडी शिडीजवळ.
आपण शॉर्टकट मार्ग निवडला आहे, एकदम छोटासा. पाठीमागचा पूर्ण नजारा हा एक नंबर झाला आहे. हा नजारा पाहण्यासारखा आहे. बेसपासून आपण जसा वर आलो, वर आल्याबरोबर आपल्याला या पायऱ्या एका अशा टप्प्यापर्यंत घेऊन येतात जिथून आपल्याला लोखंडाच्या शिडी लागते. ही लोखंडाची शिडी आपल्याला घेऊन जाईल थेट किल्ल्याच्या एकदम वर.
raireshwar killa सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून समुद्रसपाटीपासून याची उंची जवळपास चार हजार फूट इतकी आहे. छत्रपती शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी याच raireshwar पठारावरील रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवरायांनी वेदांचे, पुरांचे, देवळांचे रक्षण केले. रयतेस परकीय आक्रमणांपासून, गुलामगिरीपासून मुक्तता मिळवून दिली आणि म्हणूनच स्वराज्यासाठी raireshwar killa हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा समजला जातो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय हर हरा.
महादेव.
छोटं टिल्लू, काय नाव आहे तुझं?
अंतरा.
हॅलो.
हॅलो.
<laughs>
लाईक करा, सबस्क्राईब करा.
एकदम छोट्याशा पायऱ्या आहे, म्हणजे एक माणूस वर जाऊ शकेल किंवा एक माणूस खाली येऊ शकेल अशा. मग बाजूला सरका आणि दुसऱ्याला जाऊ द्या.
ट्रेकिंग करून गडावर जाताच आपल्या चारही दिशेला नुसतं धुकंच धुकं पाहायला मिळाला.
जसा आपण चढाव भाग पार करून थोडासा वर होतो, वर आल्याबरोबर आपल्याला हे अशी छोटीशी एक पायवाट दिसत आहे. ही पायवाट आपल्याला घेऊन जाईल गडाच्या एकदम एंडिंगपर्यंत. नाही या बाजूचा पुरा नजारा तर पहा एकदा, धुकं ढगं असे पूर्ण बाहेर आले आहे. सुंदर नजारा. किल्ल्याच्या वरच्या भागावर आल्यानंतर आपल्याला नुसते फुलंच फुलं पाहायला भेटत आहे. काहीच दिवसा पहिले आपल्याला इथं जंगली हळद पाहायला भेटत होती, आता ती पूर्ण सुकून आहे. पण वर आल्याबरोबर यावेळेस आपल्याला पाहायला भेटत आहे पिवळे फुलं, म्हणजे सोनकीचे हे वाले एकदम सुंदर वाले फुलं. एकदम पिवळा पिवळा गड झाल्यासारखा वाटत आहे.
या पायवाटेवरून समोर जात असताना आपण एका अशा पॉइंटवर येऊन पोहोचलो जिथून आपल्याला अद्भुत नजारा पाहायला मिळाला.
वा, किल्ल्याच्या एका पॉइंटवर आलो. या जागेवरचा नजारा तर पहा एकदा, खतरनाक. ते धुकं ढग पूर्ण असे वर येऊन राहिले आहे. हा नजारा तर पहा, जबरदस्त. या जागेवर बहुत मोठी अशी व्हॅली आहे आणि त्या व्हॅलीतून पूर्ण ढग धुकं असे वर येऊन राहिले आहे, ज्याच्या कारण सूर्य पण आज झाकल्या जात आहे. पण थोड्याच वेळात जेव्हा कधी हा असा धुकं पूर्ण क्लिअर होईल तेव्हा या जागेवरचा नजारा हा पाहण्यासारखा राहील.
पाहता पाहता या जागेवरून पूर्ण धुकं बाजूला सरकलं आणि ढगांचा जो अद्भुत नजारा पाहायला मिळाला तो अविश्वसनीय होता.
या जागेवर थांबून आपण बहुत जबरदस्त ड्रोन शॉट कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलो आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर बहुत मस्त झाला आहे. म्हणजे सूर्य मावळताना जो दृश्य आहे तो पाहण्यासारखा होता. ऑलमोस्ट सूर्य मावळत चालला आहे, तर पटकनच आपण आपल्या कॅम्प साईट जवळ जाऊ, तिथं स्टे करून मग उद्या सकाळपासून होऊ शकेल तेवढ्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला गड एक्सप्लोर करता येईल.
raireshwar किल्ल्याची लांबी अठरा किलोमीटर असून या किल्ल्यावर बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत आणि जर या किल्ल्याला पूर्णपणे चांगल्याने एक्सप्लोअर करायचे असेल तर आपल्याला जवळपास पाच तास लागू शकतात.
raireshwar पठार दोन तीन गोष्टीसाठी बहुत जास्त फेमस आहे. त्याच्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे सात वेगवेगळ्या रंगाची माती. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे या गडावर बहुत सारे रंगबेरंगी कलरचे फुलं येतात. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्याची जी शपथ घेतली होती ती याच गडावर घेतली होती. थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला एक हॉटेल दिसून राहिलं, हॉटेल शिवशंभू.
गडाला चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करता यावं म्हणून आपण एक दिवसा अगोदरच गडावर राहण्यासाठी आलो.
तर हे आपलंच आहे का हॉटेल?
हो हो ते पण.
वा मित्रांनो, ज्या जागेवर ज्या टेंटमध्ये आपण राहणार आहोत त्याची एकदा कन्स्ट्रक्शन पहा किती सुंदर. इथं पहिले एक बाल्कनी आहे आणि त्याच्या अंदर गादी पण टाकून आहे. रात्री थंडी लागेल म्हणून ब्लँकेट पण दिली आहे. तर म्हणजे आज रात्रीचा जुगाड तर झाला आपला इथं थांबाचा. हा, thank you thank you. So मित्रांनो, या जागेवर पोचल्या पोचल्या पहिले नाश्ता.
किल्ल्यावरून होणारा सूर्यास्त हा बघण्यासारखा होता.
रात्रीच्या टायमात या जागेवर जरा सांभाळूनच. इथं असे बेडूक बी राहते आणि या बेडकाच्या मागं साप येते.
raireshwar पठारावर भरपूर प्रमाणात बेडूक पाहायला मिळतात.
मॅडम, हे सचिनचं घर कुठे आहे? हा अच्छी, हॅलो हॅलो मॅडम, बहिरी आहे का रे मॅडम? टेंटमध्ये नाश्ता करतपर्यंत पूर्ण अंधार झाला. आता आपण चाललो सचिन भाऊच्या घरी. जेवणाची पूर्ण सुखसुविधा त्याच्या घरीच आहे. या जागेवर आपल्याला बहुत सारे घरं दिसून राहिले आहे. सकाळी चांगल्या पद्धतीने एक्सप्लोर करू आपण. हॉटेल शिवशंभू. सचिन भाऊ, ओके, बरोबर आलो ना मी? फायनली कडाक्याची भूक लागली होती, पटापट जेवण करू आणि मग होऊ शकेल तर रात्रीचे काही सिनेमॅटिक शॉट घ्यायचा प्रयत्न करू. रात्री का सिनेमॅटिक शॉट येणार आहे हा एक प्रश्नच आहे.
पोटभर जेवण केल्यानंतर गडावरून चांदण्या आणि गॅलेक्सीचं सुंदर दृश्य पाहायला मिळाला.
पोटभर जेवण झाल्यानंतर फायनली आपण टेंटमध्ये येऊन पोहोचलो. आता जास्त टाइमपास नाही करत, पटकन झोपून जाऊ, भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट. भुश. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली आहे, सूर्य उगवला आहे आणि अशा प्रकारे सुंदर पद्धतीचा एकदम वातावरण झालं आहे. काल रात्री आपण इथं थांबलो होतो. हा असा मस्त टेंट लावला होता या जागेवर आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर कोणीच नाही, फक्त आपणच होतो या जागेवर. काल आपण पार्किंग पासून वर चढत आलो. वर चढत आल्यावर ही छोटीशी एक पायवाट दिसत आहे. या पायवाटेनं आपण समोर समोर आलो. समोर आल्याबरोबर आपल्याला इथं एक हॉटेल दिसून राहिला, हॉटेल शिवशंभू. याच जागेवर आपले टेंट पार्क केले होते तिथं, म्हणजे टेंट लावले होते आणि तिथं रात्रभर आपण थांबलो. आता या हॉटेलच्या जस्ट उजव्या बाजूने एक रस्ता समोर चालला आहे मंदिराकडे. सध्या आपण तिथं जाऊ.
गडावर असणारी ही पायवाट आपल्याला raireshwar मंदिर आणि गडावर असणाऱ्या लोकवस्तीकडे घेऊन जाते.
काल रात्री आपण इथे येऊन जेवण केलं होतं. हे संदीप भाऊचं घर आहे. संदीप भाऊच्या घरापासून आपण सरळ गेलो बाजूच्या गल्लीना तर आपण जाऊन पोहोचू सात रंगाच्या मातीजवळ.
raireshwar killa अठरा किलोमीटर लांबवर पसरलेला असून या किल्ल्यावर आपल्याला अनेक प्रकारचे फुले, फळे आणि अनेक प्रकारच्या वन औषधी सुद्धा पाहायला मिळतात.
हा जो नांगर आहे तर मग गावकरी लोक इथं शेती करतात का?
अ, हो, हे जे शेत आहे याची आता मशागत चालू आहे. हे नंतर नांगरून वगैरे याच्यामध्ये गहू वगैरे लावणार.
ओके, मग गावकऱ्यांचा उत्पन्नाचा सोर्स काय, म्हणजे का कमावतात साधन?
अ, तर जास्त करून जे चाळीस पंचेचाळीस घरं आहेत जंगम लोकांची, तर अ, ते जास्त करून लोक शेती करतात. शेतीमधून गहू, नाचणे वगैरे पीक घेतात आणि जे आता टुरिस्ट वगैरे येतात त्यांच्या राहण्याची, जेवणाची वगैरे सोय करतात.
हां हां,
शेती आणि टुरिझम.
बेस्ट टुरिझम.
सोबत असलेल्या गाईड भाऊने प्रत्येक झाडांबद्दल खूप सुंदर माहिती देण्यास सुरुवात केली.
हे जे तुम्ही झाड बघताय याला दातपडी बोलतात. हे जर तुम्ही चुकून बाय मिस्टेक जर खाल्लं तर तुमचे बत्तीसच्या बत्तीस दात तुट पडणार, म्हणजे हलतात. एवढं हे पॉयझन असते. इवन तुमच्या बॅक स्किनला जरी लागलं तरी याचं इन्फेक्शन वगैरे होतं. याचं काही यूज नाही आहे, त्यामुळं किल्ल्यावरती सगळीकडं हे याचे झाडं खूप प्रमाणात आहेत. यूजच नाहीत तर कोण तोडत नाही आणि याचं साईड इफेक्ट वगैरे भरपूर आहेत.
अरे
तर त्यामुळे याच्यापासून, ह्या झाडापासून थोडं लांबच राहायचं आहे.
अरे तरी तो हा जो झाड आहे याला दातपडीचं झाड म्हणते. जर अगर बाय मिस्टेक आपण खाल्लो तर आपले पूर्ण दात पडू शकतात किंवा या झाडाचे जे पानं आहे हे जर आपल्या स्किनला लागले तर उन्हामध्ये राहून आपल्या स्किनला इन्फेक्शन होऊ शकते. म्हणून जेव्हा कधी गडावर असं झाड दिसला तर या झाडापासून बहुत दूर राहा. रायरेश्वर पठारावर या प्रकारचे झाडं बहुत जास्त प्रमाणात आहेत.
या जागेवर अजून एका झाडाबद्दल खूप सुंदर अशी माहिती मिळाली.
हे जे फूल दिसतंय तुम्हाला त्याला हलुंड्याचं फूल बोलतात. तर ही जी वेल आहे या याला खाली कंदमुळं येतं बटाट्यासारखं. तर ते इथले लोक जून जुलैमध्ये त्याचं कंदमुळं काढून खातात आणि त्याला हलुंडा बोलतात.
हा असा फुल दिसला म्हणजे समजा का याचा कंदमुळं राहते आणि ते आपण खाऊन जंगलमध्ये इझिली सर्वाईव्ह करू शकतो. जसं आपण थोडासा समोर आलो या जागेवर आपल्याला फुलंच फुलं पाहायला भेटत आहे. दोन कलरचे जास्त फुलं दिसून राहिले पूर्ण गडावर. एक म्हणजे गुलाबी रंगाचे आणि एक म्हणजे पिवळ्या रंगाचे फुलं.
हे जे तुम्ही फुलं समोर बघतात याला गुलाबी तेरडा बोलतात आणि याचा आता सीझन चालू आहे आणि सोनकीचा, तर सोनकी इथे समोर तुम्ही बघू शकता आणि गुलाबी तेरडा.
गडावर असे किती प्रकारचे फुलं येतात?
किल्ल्यावर तरी तुम्ही जर ऑगस्टपासून जर बघितलात, ऑगस्टपासून फुलं चालू होतात ते ऑक्टोबरपर्यंत दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला जवळजवळ दोनशे प्लस स्पीसीस बघायला मिळतात फ्लावरमधल्या. वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, छोट्या मोठ्या वगैरे. तेरड्याचे पण तीन टाईप पडतात, जे जांभळा तेरडा, गुलाबी तेरडा आणि पिवळा तेरडा. आपल्याला पिवळा तेरडा आणि गुलाबी तेरडा बघायला मिळेल आणि जांभळा तेरडा ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला बघायला मिळतो.
बहुतच सुंदर आहे. आपण झाडाच्या थोडा दूर दूरून जाऊ. हा जेवढा पण निसर्ग आहे ना बहुत सुंदर आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला गुलाबी आणि पिवळा रंगच दिसून राहिला आहे. दोनशे पेक्षा जास्त प्रजातीचे फुलं आहे या जागेवर. मग इमॅजिन करत आहे ऑगस्ट महिन्यापासून आपल्याला फुलंच फुलं पाहायला भेटते.
या जागेवर माझ्या काळ्या रंगावर शोभणारा पांढऱ्या रंगाचा टॅटूचा झाड सुद्धा पाहायला मिळाला.
हे काय आहे?
हे नेचा आहे पण आता याचा आपण टॅटू काढूयात.
माझ्या हातावर चांगला चमकून दिसेल, <laughs> काळा हात आहे. <laughs> तर मित्रांनो पाहू शकता या जागेवर नॅचरल पद्धतीनं आपण टॅटू करू शकतो. कोणता झाड आहे हा?
हे नेचे बोलतात याला फन. याची जे फ्रंट साईड आहे हे तुम्ही बघू शकता ग्रीन कलरचे आणि बॅक साईडला व्हाईट पावडरसारखं आहे, तर ते याच्यावरती आपण प्रिंट करू शकतो.
ओके, जबरदस्त. तर हे जे पांढऱ्या कलरचं मागं आहे ते झाडाच्या पाठीमागं, तर हे काही विषारी वगैरे नाही आहे.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
तर मित्रांनो निसर्गामध्ये असलेला हा टॅटू आपल्या हातावर छापला गेला आहे ना. आपला कलर पूर्ण काळा ढूस असल्या कारण हा जो पांढरा टॅटू आहे तो एकदम क्लिअर दिसून येत आहे. जे पण लोक काळ्या रंगाचे असतील त्यांनी नक्की या जागेवर या आणि या निसर्गाचा आस्वाद उचला. अशक्य सुंदर सह्याद्री.
हे जे तुम्ही फ्लावर बघताय याला करकोडा फ्लावर बोलतात. तर याच्यामध्ये पण तुम्ही दोन कलर बघू शकता, एक व्हाईट आणि ब्ल्यू आहे आणि एक व्हाईट आणि पर्पल आहे.
याच ठिकाणी प्रत्येक ट्रेकरच्या उपयोगात येणारा औषधीचं झाड सुद्धा पाहायला मिळाला.
आणि त्याच्याच बाजूला हे दुधीचं झाड आहे. हे जर तुम्ही आपण असं काढलं तर हे जे व्हाईट येतं आहे तर ते जे काटा वगैरे टोचला तर त्याच्यानंतर हे लावतात,
ओके,
तर काटा ॲटोमॅटिकली निघून जातो.
हे दिसत आहे हा जो झाड आहे याला दुधीचं झाड म्हणतात आणि त्याचा जर शिलपट काढला तर हे असं पांढऱ्या रंगाची आहे दंडी दिसत आहे. हे पांढऱ्या रंगाची दंडी बहुत महत्वाची आहे, मेडिसिनल पर्पजचा काम करून राहिला आहे. म्हणजे जर कधी आपल्या हातापायाला कुठं काटा टोचला ना आपण हे जर हे हे दुधीचं हे जे दिसतं हे दूधच दिसतं, हे हातावर दूधवाला आहे,
हे जे दूध आहे हे जर आपण त्या काट्याच्या ठिकाणी लावला तर तो काटा इझिली बाहेर निघून जाते. याच जागेवर जीवनात पहिल्यांदा निरमा पावडरचं झाड पाहायला मिळाला.
हे जे तुम्ही समोर झाड बघताय त्याला लिंबावानी फळं आलेत, तर त्याला गेळा बोलतात. ते जे लिंबावानी दिसतंय तर त्याला गेळा बोलतात. आणि याचा उपयोग जे आपलं डिटर्जंट बनतं निरमा पावडर वगैरे, तर त्याच्यासाठी हे यूज करतात. आणि पूर्वी इथले लोक आहेत या गेळ्याचा उपयोग कपडे धुण्यासाठी वापरायचे.
म्हणजे कशा पद्धतीनं?
त्याच्यानंतर हे वाळवलं जातं, अजून ते थोडं मॅच्युअर होतं, त्याच्यानंतर वाळवतात. हे ब्राऊन रंगाचं होतं, नंतर मग त्याला चेचतात आणि चेचून मग वापरतात. आणि आत्ता जे आहे तर हे लोक इथून डायरेक्ट व्यापाऱ्यांना विकतात.
ओके.
तर ते त्याच्यानंतर ते पुढे सेल करून त्याचं डिटर्जंट वगैरे जे बनतं ते याच्यापासून बनतं.
कास पठाराप्रमाणेच raireshwar पठारावर सुद्धा अनेक प्रकारचे फुले, फळे तसेच अनेक वनौषधी सुद्धा पाहायला मिळते. अठरा किलोमीटर लांबवर पसरलेल्या या raireshwar पठारावर अजून एक चमत्कारिक गोष्ट पाहायला मिळते आणि ते म्हणजे एकाच जागेवर सात रंगाची माती.
आता आपण जिथे ज्या टेकडीजवळ चाललेलो आहे ती रायरेश्वरची सर्वात उंच टेकडी आहे आणि त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता ही सोनकीनं पूर्ण टेकडी भरलेली आहे आणि त्याच्याच पाठीमागे तुम्हाला सात रंगाची माती एकाच ठिकाणी मिळते. तसेच त्याचे शेड्स वगैरे जर पकडले आपण तर जवळजवळ तुम्हाला एक पंधरा ते वीस कलर पण सापडतात. या टेकडीवरून तुम्हाला सिंहगड, राजगड, तोरणा, परत समोर महाबळेश्वर, पाचगणी, कमळगड, पुन्हा कोळेश्वरचं पठार, केंजळगड, नवरा नवरीचा डोंगर, वैराटगड, पा पांडवगड, वाईचा पांडवगड, परत मांढरदेवी असे बरेचसे किल्ले तुम्हाला या टेकडीवरून बघायला मिळतात. या टेकडीवरून सनसेट आणि सनराईज हे दोन्ही पण खूप अमेझिंग दिसतात.
संदीप भाऊ, हे जे झाड आहे हे तेच वाले झाड आहे का, टॅटूवाले?
नाही, हे नेचे वेगळं आणि ते नेचे वेगळे. ते जे नेचे असतात ज्याला बॅकसाईडला पावडर असते तर ते खूप छोटे आणि एकदम जमिनीला लागूनच असतात आणि हे उंच होतात भरपूर,
ओके, जे उंच होणारे आहे त्याला असं पांढरं नाही राहत पाठीमागा.
पांढरा नाही राहत. आणि हे पूर्ण बाराही महिने ग्रीन राहतात आणि ते वाळून जातात.
हे दिसत आहे, असं दिसणारा प्रत्येक झाड हे निचीचा टॅटूवाला झाड नाही राहत. ज्याची हाईट वाढते त्याचा टॅटू नाही बनत आणि जे एकदम छोट्या छोट्या हाईटचे राहते एकदम छोटे छोटे जमिनीवर तर त्याचा टॅटू बनते. सुंदर झाड आहे. आतापर्यंत पूर्ण सपाट भूभाग होता, पण सात रंगाची जर आपल्याला माती पाहायची असेल तर आपल्याला असं चढाव भागाला चढत चढत वर जावं लागेल. जसं जसं आपण या टेकडीच्या वर चढत चाललो आहोत, पाठीमागचा नजारा हा पाहण्यासारखा आहे. दूर दूरपर्यंत पूर्ण इलाका आपल्याला दिसून येत आहे.
आता आपण सातरंगाच्या मातीजवळ पाचच मिनिटात पोहोचणार आहे. त्याच्याच अलीकडून हा आपल्याला अद्भुत नजारा दिसतोय. आता समोर तुम्ही इकडे बघू शकता जो टॉवर दिसतोय ते महाबळेश्वर आहे. महाबळेश्वरचा हायेस्ट पॉईंट विल्सन पॉईंट, त्याच्याच अलीकडे थोडं क्षेत्र महाबळेश्वर आहे आणि हे अलीकडचं त्याच्या पठार पूर्ण जे आहे ते कोळेश्वरचं पठार आहे. इथे परत समोर तुम्ही बघू शकता समोर छोटासा वरती किल्ला आहे, त्याला कमळगड बोलतात. कमळगडवरती बघण्यासारखं म्हणजे कावेची विहीर वगैरे खूप छान बघण्यासारखे. त्याच्याच लेफ्ट साईडला जे सुळके दिसतात तर ते नवरा नवरीचा डोंगर बोलतात त्याला. त्याच्याच खाली जे बॅकवॉटर दिसतंय ते धोमचं बॅकवॉटर आहे. परत लेफ्ट साईडला हा समोर अलीकडे केंजळगड दिसतोय, त्याच्या लेफ्ट साईडला भेंज्याचा डोंगर. परत त्याच्याच परत लेफ्टला गेलो आपण की या रायरेश्वरच्या डोंगराच्या एक्झॅक्टली समोर ते मांढरदेवी आहे. परत इकडे केंजळगडाकडे आलात, केंजळगडाच्याच पाठीमागे थोडं उजव्या बाजूला वैराटगड दिसतो, वाईचा वैराटगड. परत त्याच्याच प राईट साईडला तुम्ही बघू शकता एकदम फ्लॅट सरफेस आहे, ते पाचगणी टेबल टॉप आहे. ओके, तर आपण हे किल्ले या बाजूने बघितलेत आणि आपण आता सात रंगाची माती बघायला जाणार आहे. तर तिकडून आपल्याला इकडचे राजगड, तोरणा, सिंहगड हे सगळे बघायला मिळते.
बापरे, समोर जसं आपण आलो हा पुरा डोंगर पिवळा पिवळा दिसून राहिला आहे. सोनकीच्या फुलानं भरलेला पूर्ण डोंगर आहे. आणि याच्या तीनशे साठ डिग्रीवर जे सह्याद्रीचे डोंगर रांग दिसत आहे ते बहुत जबरदस्त पाहण्यासारखी आहे. सुंदरता चारही दिशेने नुसतं सुंदरता दिसून राहिली आहे. आपण त्या जागेवर येऊन पोहोचलो आहोत जिथं सात रंगाची आपल्याला माती दिसते. या जागेवर आपल्याला चारही दिशेला जिकडे तिकडे नुसती मातीच ठेवून दिसत आहे. कलरच कलर आहे, दिसताय सात रंगाची माती. कोणीतरी ऑलरेडी या जागेवर येऊन माती ठेवून गेला आहे. इकडे पण आहे, या दगडावर पण आहे, इथं पण माती ठेवून आहे. आणि मातीसोबत इथं कोणीतरी प्लास्टिक बी ठेवून गेला आहे. कोण आहे हा कलाकार?
Raireshwarवरती आल्याच्या नंतर तुम्ही हे बघू शकता, एकाच ठिकाणी तुम्हाला सात रंगाची माती बघायला मिळते. हा जो कलर आहे पांढरा, हिरवा, राखाडी, काळा, पिवळा, लाल आणि जांभळा, हे तुम्हाला एकाच ठिकाणी हे सात रंगाची माती बघायला मिळते. या ठिकाणी आपल्याला हे सात कलर तर एकदम डिस्टिंग्विश होणारे सात कलर मिळतातच, तसेच याचे जर शेड्स वगैरे बघितले तर जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस कलर बघायला मिळतात.
हा पूर्ण डोंगर सोनकीच्या फुलांनी पूर्ण पिवळ्या रंगाचा झाल्यासारखा दिसत आहे. आणि या सोनकीच्या फुलामध्ये आपण पिवळ्या रंगामध्ये रंगलेला काळ्या रंगाचा प्रशील रायरेश्वर पठारावर हे जे पाठीमागं डोंगर होता, हा पिवळ्या रंगाचा सोनकीच्या फुलांचा डोंगर, याच्या पाठीमागं ती एक्झॅक्ट जागा होती जिथं आपल्याला सात रंगाची माती पाहायला भेटली. होऊ शकेल तर सकाळी आठ वाजताच्या पहिलेच या जागेवर या, सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये ही माती अजून चांगली दिसेल. या गडावर आपण बहुत सारे घरं पाहून राहिलो, तर मग इथं जे लोकल लोक राहून राहिले हे कोणाची परमिशन घेऊन वगैरे राहत आहे का इथं?
नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस शपथ घ्यायला आले तर त्यावेळेस त्यांनी कर्नाटकवरून शिवा नावाचे एक जंगम आणलेले दाम्पत्य.
तर त्यांना इथं पूजाविधी करण्यासाठी ठेवलं की तुम्ही इथली पूजा करा. आता त्यांचे जवळजवळ पंचेचाळीस घरं झाले.
या पठारावर बहुत सारे किडे आहेत, ते किडे खाण्यासाठी बेडूक बाहेर निघते आणि त्या बेडकाल खाण्यासाठी बहुत सारे साप आहेत. त्या सापांपैकी आपल्याला या जागेवर एक साप पाहायला भेटला. हा साप आपण रतनगडावर पाहिला होता. खापर खवल्या साप म्हणते याला आणि जांभळ्या रंगाचा हा साप राहते आणि याची शेपटी जी आहे ती अशी कटलेली राहते. आता जो आपण साप पाहिला याचा उन्हामध्ये कलर चमकते, उन्हामध्ये कलर चमकून तो जांभळ्या रंगाचा कलर दिसते. जांभळा, निळा आणि पिवळ्या रंगाचा हा साप राहते. हा जो साप होता हा बिनविषारी साप आहे आणि याच्यापासून जास्त काही धोका नाही. पण या पूर्ण पठारावर आपल्याला बहुत जास्त प्रमाणात अशी सापं पाहायला भेटते. रायरेश्वर पठारावर असलेली सगळ्यात महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी ज्या मंदिरामध्ये शपथविधी घेतली होती, शपथ घेतली होती, त्या मंदिराला बघण्यासाठी आता आपण चाललो आहोत थेट मंदिराजवळ.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी याच रायरेश्वर पठारावरील रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. यानंतर शिवरायांनी रयतेला परकीय आक्रमणापासून, गुलामगिरीपासून मुक्तता मिळवून दिली. मावळ्यांमध्ये धर्मप्रेम जागृत करून त्यांना लढायला शिकवले.
आणि आता हे तुम्ही बघू शकता रायरेश्वराचं मंदिर, जिथं आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या सोळाव्या वर्षी सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस साली हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतलेली, ते हेच मंदिर.
मंदिराच्या अंदर गेलो आपण ना तोंडातून शब्दच नाही निघत होत्या आणि तिथं मंदिरात बसल्यानंतर एक वेगळीच वाईब होती. ज्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज स्वतः येऊन स्वराज्य स्थापन करण्याची जी शपथ घेतली होती त्या जागेवर बसून बहुत जबरदस्त फील होता ना, तोंडातून शब्दच नाही निघत होते.
जर तुम्ही रायरेश्वरला येत असाल आणि स्टे जर करायचं असेल तर तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा तर आहेतच. आम्ही गाईड पण प्रोव्हाइड करतो. ते गाईड जे आहेत ते तुम्हाला गोमुख कुंड, रायरेश्वराचं मंदिर, सात रंगाची माती, पांडवलेणी, फ्लावर पॅचेस आणि हे सगळं तुम्हाला दाखवून देतात.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. यावेळी बारा मावळातील सवंगडी शपथवेळी उपस्थित होते. या शपथेनंतर मुठभर मावळ्यांनी दिल्ली व विजापूर या राजसत्तांना पाणी पाजले. त्याचबरोबर सिद्दी, इंग्रज, पोर्तुगीज त्यांच्या विरुद्ध मोहीम उघडून त्यांचा बंदोबस्त केला. यामुळेच मराठा साम्राज्य, रायरेश्वराचा किल्ला आणि यावरील रायरेश्वर मंदिराला असामान्य महत्त्व प्राप्त आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होऊ शकेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण रायरेश्वर पठाराला कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला आहे. होत्या नव्हत्या तेवढ्या आपण पूर्ण वास्तू दाखवण्याचा प्रयत्न केला. या जागेवरचे ड्रोन शॉट, या जागेवरची सुंदरता, फुलं, होऊ शकेल तेवढ्या प्रत्येक गोष्टी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.